एकतीस मे व एक, एक जून दरम्यान केरळ येथे मान्सूनला पोषक वातावरण तयार झाले असल्याने आपल्याकडे पाऊस चांगल्या प्रकारे होणार असल्याचा अंदाज असून एक दोन तीन जून या तारखेला सातारा सांगली मुंबई नगर सोलापूर उस्मानाबाद लातूर या भागांपासून पावसाला सुरुवात होणार आहे पाच सहा सात तारखेनंतर हा पाऊस थोडा थोडा पुढे सरकत मुंबई नगर पुणे बीड परभणी लातूर हिंगोली वाशिम नांदेड बुलढाण्यापर्यंत येऊन पाऊस सुरू होईल असा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डंक यांनी वर्तविला आहे नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम गुगळी धामणगाव तालुका शिलो जिल्हा एक दोन तीन तारखेला राज्यामध्ये सातारा सांगली पुणे नाशिक मुंबई आ, नगर सोलापूर उस्मानाबाद लातूर या भागापर्यंत या भागापर्यंत पावसाला सुरुवात होईल म्हणजे एक दोन तीन जून दरम्यान त्याच्यानंतर चार पाच सहा सात जून नंतर राज्यामध्ये तो पाऊस थोडं थोडं पुरं सरकत आहे म्हणजे मुंबई पुणे नाशिक सातारा सांगली सोलापूर नगर संभाजीनगर जालना बीड परभणी नांदेड हिंगोली लातूर उस्मानाबाद आणि तसा तो पाऊस यवतमाळकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत त्याच्यानंतर पाच सहा सात जूनच्या दरम्यानमध्ये तो पाऊस परत आणखीन पुढं म्हणजे सातारा सांगली सोलापूर पुणे नाशिक मुंबई तसेच नगर सोला नगर पुणे औरंगाबाद त्याच्यानंतर बीड परभणी लातूर हिंगोली वाशिम नांदेड आणि त्याच्यानंतर बुलढाण्यापर्यंत सात सात तारखेपर्यंत तो पाऊस सुरुवात होईल त्याच्यानंतर तो पाऊस म्हणजे सात आठ नऊ दहा अकरा बाराच्या नंतर पूर्वही दरबार पश्चिम विदर्भाकडे मात्र मान्सून पावसाला म्हणतात थोडं उशिरा जाणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात द्यायचा कारण की पूर्वही दरबार सात तारखेच्यानंतर थोडा पाऊस सुरू होणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात द्यायचा एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये मान्सून म्हणजे केरळमध्ये मान्सूनला एकतीस आणि एक, एक तारखेला चांगलं पोषक वातावरण तयार झालेलं आहे आणि पोषक वातावरण पोषक वातावरण राहील त्याच्यामुळं आपल्या इकडं बहुत चांगल्या तऱ्हेने पडणारे हा हान लक्षात येतो